जर समजत असाल, मानत असाल की पत्रकार हा एकांगी असता कामा नये, तो निष्पक्ष असावा, त्याची पत्रकारिता ही उजव्या किंवा डाव्या विचारसरणीला वाहिलेली नसावी, असं जर तुम्ही मान्य करत असाल तर गेल्या काही वर्षातील तुमचं जे यूट्यूब चॅनेल आहे प्रतिपक्ष, हे मात्र एकाच विचारसरणीचा सतत समर्थन करणारं आहे असं वाटत नाही?
नाही, तुम्ही बारकाईने बघा. मला का मी
म्हणजे भाऊ तोरसेकर म्हणजे भाजपचे आणि नरेंद्र मोदींचे कट्टर समर्थक अशीच तुमची आज प्रतिमा आहे.
आहे आहे मी आहे, मी लाज लपतच नाही ना, मी कुठे तोंड लपवतोय.
हम्म
पण मोदी आहे म्हणून त्याला चूक म्हटलं तर तुम्ही निर्भीड, हे मला मान्य नाही. तुम्ही उजवे आहात ना किंवा डावे आहात ना, हा मग डावे आहात तर तुम्ही सूर्याला चंद्र का म्हणत नाही? मी मी माझी डिफेन्स करत नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ज्यावेळेला नव्याण्णव साली पवारांनी राष्ट्रवादी काढला पक्ष, त्यावेळेला तारिक अनवर त्यांच्याबरोबर होते, तेव्हा त्यांना बरखा दत्तने सॉरी राजदीप सरदेसाईने प्रश्न विचारला, य तू म्हणे संघाची भाषा बोलतोय. तो म्हणाला उद्या संघाने सूर्याला सूर्य म्हटलं तर मी काय चंद्र म्हणू, कारण मी संघाच्या विरुद्ध आहे. हा विषयच गल्लत होतो की जर मोदींची चूक झाली तर मी लिहिणार आहे, पण मोदी चुकेपर्यंत थांबणार आहे. मोदींनी केलं म्हणून चूक, याला मी चातुर्वर्ण्य म्हणतो, याला मनुवाद म्हणतो. तुम्ही मला हे सगळे स्वतःला डावे म्हणणारे विचारवंत आहेत, त्यांनी एक गोष्ट काढून दाखवा की त्यांनी मोदी बरोबर आहे म्हटलंय.
हम्म
मोदी बरोबर असताना पण तुम्ही बरोबर म्हणणार नाही, योग्य असताना योग्य म्हणणार नाही. आणि म्हणून मी मोदी बरोबर असताना बरोबर म्हटलं की जर मी मोदीचा समर्थक होत असेल तर येस, मी मोदीचा समर्थक आहे. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, जे ऐकणार आहेत त्यांनी लक्षात ठेवा, माझ्या ब्लॉगवर जागता पहारा जाऊन बघा. दोन हजार चौदामध्ये भाजपने शिवसेना भाजप युती मोडली तेव्हा दीड वर्ष भाजपला झोड झोड झोडलेलं आहे. आणि का झोडले? मी भाजप विरोधक म्हणून झोडलं नाही, अनेक भाजपवाले संघवाले हा शिवसैनिक आहे, मार्मिकचा संपादक होता, हे सगळं लिहित होते. पण मुद्दा असा होता की यातून भाजपचं नुकसान होईल हा माझा मुद्दा होता, ज्याचे परिणाम भाजपने पुढच्या पाच वर्षात भोगले. पत्रकाराची भूमिका ही डॉक्टरसारखी असावी. एक मर्डरर तुमच्या अंगावर चाल करून येतो, त्याच्या हातात चाकू आहे, त्याच्यात बंदूक आहे, तुम्ही त्याचा प्रतिकार करणार, हाणामारी कराल, बरोबर आहे का? तर तो तुम्हाला इजा करायला आला. पण डॉक्टर पण इजा करतो, शस्त्रक्रिया करतो जेव्हा डॉक्टर, तेव्हा तो तुम्हाला इजा करतो, बट we cooperate, आपण त्याच्याशी सहकार्य करतो. का? तो तो हां, त्याचा हेतू मला सुधारण्याचा आहे.
हेतू महत्वाचा.
पत्रकाराचा हेतू तो असला पाहिजे. मी तेव्हा भाजपला सोडलं कारण भाजप स्वतःला इजा करून घेत होता आणि सुधारा ही माझी भूमिका होती. तेव्हा मी शिवसैनिक नव्हतो. आज मी शिवसेनेला जोडतो म्हणून मी शिवसेनेचा विरोधक किंवा भाजपचा समर्थक नाही आहे.
माझ्या दृष्टीने तुमचा पक्ष आहे, तुमची भूमिका आहे, तुमची विचारधारा आहे, त्या विचारधारेला आणि त्याच्या राजकारणाला इजा होईल असं वागलं की मी तुम्हाला झोडणार. तुम्ही माझ्यावर कुठलंही लेबल लावा, I don't care.
पण भाऊ तोरसेकर हे मुळात भाजपप्रेमी आहेत की नरेंद्र मोदी प्रेमी आहेत?
मी नरेंद्र प्रेमी एवढ्यासाठी आहे की मला नव नरेंद्र मोदीपेक्षा अजून उजवा पर्याय भेटत नाही. तो आणा, मी म्हणेल दे मोदी नको मला, मला सूर्यवंशी पाहिजे. कारण मोदी सूर्य सूर्यवंशी पेक्षा कमी काम करेल, सूर्यवंशी जादा करेल. मी मोदीचा समर्थक होण्याऐवजी सूर्याचा समर्थक होईल, कारण माझ्या डोळ्यासमोर देशहित आहे, समाजहित आहे. जगातला सर्वात मोठा अर्थशास्त्रज्ञ दहाव्या क्रमांकावर अर्थव्यवस्था घेऊन जातो आणि जगातला सगळ्यात अनपढ माणूस ती पाचव्या ह्याच्यावर आणतो. तर मी पाचव्या ह्याच्यावर आणणाऱ्या अडाण्याचं समर्थन करील, मला असला अर्थशास्त्री नकोय. इतकं साधं सरळ लॉजिक आहे मग की तुम्ही आत्ता जो काढला तर आता इथे तुम्हाला कळेल की तुमच्या नकळत तुम्ही मार्केटिंगचे बळी कसे आहेत. तुम्ही विचारलं महागाईवर भाऊ तोरसेकर बोलत नाही. जे बोलतायत महागाई, त्यांना महागाई हा शब्द कळलाय का? आम्हाला ऐंशी कोटी लोकांना फुकट रेशन दिलं गेलं दोन तीन वर्ष, बरोबर आहे?
कोरोनाच्या काळात.
हां, त्या लोकांपैकी किती लोक महिन्याला तीनशे चारशे पाचशे रुपयाचा मोबाईल रिचार्ज करतात? सरकार अनुदान देतं? नाही देत. महागाई, अरे मनमोहन सिंग असताना तर पाचशे रुपयामध्ये सिलेंडर मिळत होता, आता बाराशे रुपये झाला. मनमोहन सिंगच्या काळामध्ये बारा पाचशे रुपयात जो सिलेंडर मिळत होता त्यावेळेला अनुदान दुकानदाराकडे डायरेक्ट जात होतं, आता तुमच्या खात्यात येतं. त्यामुळे तुम्ही नऊशे रुपये भरता तेव्हा चारशे रुपये अनुदानाचे असतात ना.
हम्म.
म्हणजे मनमोहन सिंगच्या काळातला नऊशे रुपयाचा सिलेंडर आज अकराशे रुपये झालाय, बरोबर आहे? दोनशे रुपये वाढले.
हम्म.
तुमच्या खिशातून नऊशे सातशे जात नाही आहेत, अनुदान खात्यात आलंय, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
इथे गल्लत केली जाते, गल्लत तिथे होते.
हम्म.
दुसरी गोष्ट मी सांगतो की महागाई, अरे काल परवा जन्माला आलं ते, मी बारशाला गेलो होतो ना, अशा थाटात जे बोलतात त्यांना मला विचारायचं आहे की सत्तरच्या दशकामध्ये तो रोटी कपडा मकान झाला, त्याच्यात एक गाणं होतं महंगाई मार गई.
चित्रपट आला होता. हम्म.
हे जे सांगतात ना, हे पाच वर्षाचं बाळ आहे, नऊ वर्षाचं बाळ आहे, ते बेचाळीस वर्षाचं बाळ आहे, बरोबर आहे?
हम्म.
आमिर खानचा सिनेमा आला होता ना पिपली लाईव्ह,
हम्म.
त्याच्यात पण ते गाणं आहे ना काहीतरी असलंच महागाई
बाकी कुछ बचा तो महंगाई का.
महंगाई, हो ना. मग मुद्दा असा येतो की हा मुद्दा नाहीच आहे, कारण महागाई हा मुद्दा नाही आहे.
तुम्ही नॉन इश्यूवर लढताय म्हणून तुम्ही मोदींकडून पराभूत होताय. कारण महागाई हे कोण सांगतात तुम्हाला? विद्यापीठात बसलेले प्राध्यापक सांगतात.
पण दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींनी जे काही कॅम्पेन राबवलेली होती टीव्हीवरती, सोशल मीडियावरती, त्यावेळी महागाईचा मुद्दा हा भाजपनं आणि मोदींनीच उठवला होता.
हो, दोन हजार चौदामध्ये तुमच्या कोल्हापूरच्या शेतामध्ये मजुरी करणाऱ्याची मजुरी किती होती सांगा मला, किती होती?
तीनशे रुपये ते अडीचशे रुपये ते तीनशे रुपये.
नाही, दोन हजार चौदामध्ये शंभर ते दीडशे रुपये महिलेची मजुरी होती, पुरुषाची मजुरी दोनशे रुपये होती. आज महिलेची तीनशे चारशे झाली आहे, पुरुषाची पाचशे सातशे झाली आहे, बरोबर आहे?
हो हो.
मग त्याच्या उत्पन्नात वाढ झाली नाही? म्हणजे आय आवक वाढली पाहिजे, आवक वाढली पाहिजे, जावक नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं हे एक अर्थचक्र आहे.
ही कुठली महागाई मला कळत नाही.
त्यामुळे तुमचं म्हणणं एक अर्थचक्र आहे आणि त्याचा सगळ्याचा अभ्यास करून आपण बोललं पाहिजे.
हा, त्या त्याच्यात तुम्ही गंमत अशी करता ना, कसं होतं सांगतो तुम्हाला, फरक कसा होतो, तुम्ही इंचात बोलताय, मी सेंटीमीटरमध्ये बोलतोय.
हम्म हम्म
फुटपट्टीच्या दोन बाजू गल्लत करून बोलायचं नाही. आवक वाढली आहे, जावक पण वाढणार आहे. आम्ही मी साधी मी जेव्हा मराठामध्ये नवा नोकरीला लागलो तेव्हा मला पावणे दोनशे रुपये पगार, म्हणजे ऑफिशियल काही ती श्रेणी असायची, आणि नव्याण्णव रुपये महागाई भत्ता म्हणून काय तीनशे पावणे तीनशे रुपये मिळायचे. आज मी एक लेख लिहायचं तर पैसे किती घेतो, परत मी महागाई बोलायचं. हा फरक लक्षात घ्या ना तुम्ही, फरक लक्षात घ्या की टॅक्सीमध्ये माझ्या त्या शाळेच्या काळामध्ये मी, मला आठवतं सातवीमध्ये असताना भफाच्या परीक्षेला गेलो, आम्हाला दहा पैसे ट्रामचे दिलेले होते, पाच पैसे जायला पाच पैसे यायला. आम्ही चालत लालबाग ते दादर गेलो आणि दहा पैशात मसाला डोसा खाल्ला होता, दहा पैसे.
खरं.
ते हॉटेल आता आहे की नाही माहीत नाही.
काळानुसार सगळाच बदल होत गेलेला आहे.
हां, त्याच हॉटेलमध्ये माझी मुलगी दहावी झाल्यानंतर मी गेलो तेव्हा दहा रुपये मसाला डोसा. ते किती पट विचार करा, किती पट, शंभर पट. तर त्याला महागाई म्हणत नाही. हे जे बोलतायत ना आज, एक लक्षात घ्या, आज आनंदाचा शिधा म्हणून दिवाळीला रवा तांदूळ देतात ना, हां, मग चाळीस वर्ष चाळीस वर्ष मागे जा, दिवाळीला साखर जादा रेशनवर मिळावी म्हणून महिला आंदोलन करत होत्या, मिळावी म्हणून, मिळत नव्हतं, आज मिळतंय.
हो, शंभर रुपयामध्ये त्या वस्तू.
तुम्ही कुठल्या काळात बोलताय, कुठल्या काळात बोलताय? म्हणजे माझ्या आजीने तिच्या नातीच्या लग्नामध्ये नाकं मुरडावी तसं बोलताय तुम्ही. त्या पोरीचं लग्न आहे, तिच्या मैत्रिणी आल्या आहेत, ते काय संगीत नाचक वगैरे करतायत, आमच्या काळात असं नव्हतं. अशा ज्या म्हाताऱ्या बोलतात ना तसे आजचे विरोधक बोलतात, ते खुळचट आहेत. मी त्यांचा विरोध करत नाही, मी बेअक्कल कशा ते सांगतो.